गार्गी काय करते? खेळत आहे? अरे ही काय आणलं तू? online बोलवलंय? अगं हे पप्पानी बोलवलं ना झाड लावायला, तू याच्यासोबत खेळत आहे. तुझ्या आहे ते काय प्लेट? हां, कसे ठेवायचे ते ठेवून दाखव मला, ठेवून दाखव. ते झाड लावायला online बोलवलं पप्पानी. तुझं आहे? खेळायचं नाही मग ते. तुला पाहिजे? काय पाहिजे? ते पाहिजे डब्बा. ते झाड लावायचं आहे पिलू. तुझं आहे? हम्म, खेळ मग. तशी ठेवते, ठेव. ते झाड लावायचं त्याच्यामध्ये मग बी लावायचे, बी बी लावायचे ना. नको, तुला खेळायला पाहिजे मग. अरे मग दुसरे बोलू मी झाड लावायला? काय पाहिजे? काय करते त्याचं तू? काय करते? खेळते. हम्म. तुला आवडलं ते? हां चल. हम्म. हम्म, चल. हम्म, चल. थांबू? हां पडते बघ, आणखीन पडते. हां चलो. गार्गीला पळायला खूपच आवडते. काय दिसलं तुला? हां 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 चल, वन टू थ्री. <laughs> नुसतं पळायला आवडते हिला. हे बघा लेकरं खेळायला इकडे. ओ काय झालं? नको नको, फूल पडले झाडायचं. हा <laughs> अरे वा. <laughs> दुसरं नाव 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 नाव. हां अरे वा. <laughs> रील्स बनवायची आहे तुला? हा अरे वा, छान दिसत आहे गार्गी.